शेणगावातील दत्त मंदिर जिर्णोद्धाराचा मंगलारंभ, पायाभरणी समारंभ ५ डिसेंबरला. शेणगाव येथील प्राचीन श्री क्षेत्र दत्त देवस्थानच्या जीर्णोद्धाराचा मंगलारंभ होत असून पायाभरणी समारंभ शुक्रवार ५ डिसेंबर २०२५ रोजी सकाळी ११ वाजून ९ मिनिटांनी पार पडणार आहे. तब्बल १,500 वर्षाच्या इतिहासाने समृद्ध असलेल्या या पवित्र स्थळाला आधुनिक तंत्रज्ञानासह दक्षिण भारतीय स्थापत्यशैलीत नव्याने स्वरूप दिले जाणार आहे. एकमुखी, सहा हातांच्या दत्त मूर्तीमुळे ओळखले जाणारे हे दुर्मिळ देवस्थान महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या प्रयत्नातून या जीर्णोद्धारास गती मिळाली आहे. मंदिर उतरविण्याचे काम सुरू असून पुढील टप्प्याच्या कामाची सुरुवात पायाभरणी विधीने होणार आहे. या प्रसंगी ग्रामस्थ व भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन ग्रामपंचायतीतर्फे करण्यात आले आहे. तसेच शुक्रवारी सकाळी ९:३० वाजता महिला व भगिनींनी गारवा घेऊन महालक्ष्मी मंदिराशेजारी जमा व्हावे असे संयोजकांनी सांगितले आहे. News bureau, Manchester Times.